कसं आहे, संजय राऊत हाच उलट्या खोपडीचा माणूस आहे. वटवाघोळणीसारखा त्याचा स्वभाव आहे. मला एक सांगितलं पाहिजे की तुम्ही माननीय पंतप्रधानाची तुलना औरंगजेबाशी करता, तुमच्या महाराष्ट्र हा तुमच्या नावाचा सातबारा आहे का? एक वेळ होता जेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा. आता तुम्ही तर तो स्वाभिमान घाण टाकलेला आहे. लाज वाटायला पाहिजे. ज्या पंतप्रधानाला विश्वगुरू म्हणून ओळखलं जातं, जगाच्या पाठीवर ज्यांची ओळख आहे, ज्यांनी या देशातली प्रतिष्ठा वाढवलेली आहे, अशा पंतप्रधानांचा उल्लेख तुम्ही करता, तुम्ही त्यांचा औरंगजेबाशी तुलना करता असं म्हणणं म्हणजे खरं तर भारतीयांच्या भावनेचा तुम्ही अपमान केला असं होय.